सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
बुलढाणा तालुक्यातील धाड येथे नवीन बिअर बारला शेजाऱ्यांची हरकत तसेच गावात नवीन परवाने न देण्याचा ग्रामपंचायतीचा ठराव असताना देखील राज्य उत्पादन शुल्क विभागाने जिल्हाधिकाऱ्यांची दिशाभूल करून परवाना मिळवून दिल्याचा खळबळजनक आरोप धाड येथील सय्यद साबीर सय्यद अली यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांना अठरा जूनला दुपारी तीन वाजता दिलेल्या निवेदनात करत तात्काळ सदर परवाना रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. तक्रारकर्ता सय्यद साबीर सई अली यांनी निवेदनात नमूद केले आहे की मौजे धाड येथील गट नंबर बारामध्ये त्यांच्या सामायिक भूखंडाला लागून त्याच गटात रामचंद्र खांडवे यांच्या जागेत नवीन बिअर बार सुरू होणार आहे. त्याकरिता राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून त्यांचा बयान नोंदवण्यात आला. या बयानात त्यांनी बिअर बारला विरोध दर्शवलेला आहे. सदर प्रकरण अंतिम मंजुरीसाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समितीकडे सहा जूनच्या बैठकीत ठेवण्यात आले व समितीच्या या सभेत सदर बिअर बारला परवानगी दिल्याचे कळाले. या प्रकरणी राज्य उत्पादन शुल्क विभागाने जिल्हाधिकारी यांची दिशाभूल करून सदर बिअर बारला परवानगी मिळवून घेतली आहे. तसेच राज्य उत्पादन शुल्क विभागाने नवीन बिअर बार चालकाकडून आर्थिक व्यवहार केल्याचा आरोप देखील निवेदनात करण्यात आला आहे. सदर परवानगी तात्काळ रद्द करून न्याय द्यावा, अन्यथा लोकशाही मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील निवेदनात देण्यात आला आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
मेरा नाम सैयद साबिर है. धार धार से मैं धार का रहने वाला हूँ, बुल्ढाना ज़िला से. और खांडवे की खांडवे की खांडवे की ज़मीन में जगताप की बियर बार खुलने वाली है, तो उन्होंने ऑब्जेक्शन के लिए हमें नो ऑब्जेक्शन के लिए हम हमारे लिए हम हमसे ये लिए हमसे पूछा था कि डालना है कि नहीं डालना है, तो हमने उनको मना किया उसके लिए. और इसकी हमने कंप्लेंट अमरावती डिवीज़न में कलेक्टर ऑफिस पे भी की है और बुल्ढाना के कलेक्टर ऑफिस पर भी की है, ये अपने एक्साइज एक्साइज ऑफिस पे भी की है. और हमारी दिशा दिशा अपने कलेक्टर की दिशा भूल करके उन्होंने जो है तो इसके लिए परवानगी परवानगी का हाँ एक्साइज एक्साइज ऑफिस ने जो है तो कलेक्टर की दिशा भूल करके जो है तो उसके लिए पर, पर, परवानगी दे दी उसकी. हाँ, परवानगी.
अभी आपकी क्या मांग है?
हमारी मांग ये है कि अभी जो है तो दोबारा से इसकी जो है तो जांच की जाए और उसको रद्द किया जाए लाइसेंस को बियर बार के.